असं का बघतोय जसं की मी ह्याच्याकडून पैसे घेतलेत? अय अय अय.
ओळखीचं वाटतं कोणतरी.
सो आता आपण चाललोय त्या केवच्या आतमध्ये. टॉर्च चालू केला तर काही दिसणार नाही because फुल अंधार आहे. काय असेल आतमध्ये नो आयडिया. बापरे, डोक्याला लागेल हा. खाली बघा, अंधारच अंधार. अरे शंकर जी है यहाँ पे.
तिकडे काय आहे?
इथूनच जायचंय. हा, वाघ तो बघ, वाघ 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 डोक्याला लागेल हा. हे बघ, एवढीशी जागा आहे. एक्सप्लोरिंग केव ब्लॉग पूर्ण बघा तरच कळेल केवच्या आतमध्ये काय आणि कुठली केव आहे. Do not miss. बापरे, ही अजून छोटी छोटीच होत चालली. अटकलो बिटकलो तर मी याच्यात, माझ्यासारखा माणूस बारीक. बाबा आलो बाहेर, thank God वाचलो. किती छान असे टेबल्स बनवलेत बसायला, छोटे छोटेसे. असं मला पाहिजे होतं कॅफेमध्ये. माठाच्या पाण्यातलं लिंबू पाणी, मज्जाच. ए एस एम आर काढायला पाहिजे, ते पाणी येतंय त्याचा मस्त आवाज येतोय, सूदिंग. बरं आहे ना व्हॅलेंटाईन? चेस.
Cheers. Happy Valentine.
इथे पण सुसू करायला दहा रुपये पर पर्सन, पण ठीक आहे, इथे निसर्गाच्या हाकेला ओ देण्यासाठी चांगली जागा आहे. अशी मी तुम्हाला मस्करीमध्ये बोललो की स्वामी पाठ काय सोडत नाही, स्वामी सगळीकडे पाठी पाठी येतात आपल्या. आत्ता मी एक बोर्ड बघितला, तर तुम्हाला हा मंत्रांचा आवाज येतोय का नाही मला माहिती नाही, पण अक्कलकोटवरून आजच चौदा तारखेला पादुका आल्यात, त्याची पूजा चालू आहे. तर स्वामी इथे पण पाठी पाठी आलेच. सो अक्कलकोटच्या पादुका आल्या, तेच I guess चालू आहे पूजा आता. इथेच कुठेतरी पाचगणीमध्ये आलेत, कुठे ते माहीत नाही, पण बघतो मी जाता जाता दिसले तर.
हा, असे आहेत स्वामी मागे मागे. आज स्वामी स्वामी झाले. आता तुम्हाला सांगतो, थांबा वरती जाऊन सांगतो. आता मी तिकडे केव्हमध्ये होतो आणि एक आजी आजोबा आले, एकदम वयस्कर आजी, एकदम अशा वाकून चालत होत्या. आणि ते आजोबा ते आजोबा असे आले, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि बोलले, अरे श्री गुरुदेव दत्त. आणि मला असं एकदम असं शॉक बसला की ते असे बघून बोलले. मग ते विचारत होते कुठे आलायस वगैरे वगैरे. मग सांगितलं इथेच केव बघायला मुंबईतून आलोय. आणि तिकडे स्वामींचं मंदिर होते, तिकडे मला घेऊन गेले. So it was a sign, I don't know what was it for, पण ते असं अचानक माझ्याकडे बघून बोलले श्री गुरुदेव दत्त, आणि मी असं शॉकच झालो. बापरे, डोंगर चढायचं आहे आता, थांबा चढतो. चला दादा बोललेले पंधरा मिनिटात या. आता मी टायमिंग बघितलं तर अकरा नऊला गेलेलं, एक्झॅक्ट बारा वाजून नऊ मिनिटं झालेत. एक तास झाला आम्हाला तिथे फिरता, इथे फिरता फिरता, आणि खाली तर गेले असतील अर्धा तास आरामात. जातो. इथे समाप्त झालेली आहे. चला आता नेक्स्ट पॉइंट काय ते बघूया, काय बोलतात. आता आम्ही आलोय चिकी आणि फज घ्यायला, म्हणजे बघायला. सो बघूया इथे काय मिळतं, काय काय आहे.
सॉफ्ट चिकीमध्ये की मराठी याच्यामध्ये मिक्स फ्लेवर आहे, गुलकंद आहे, खजूर आहे, अंजीर आहे, स्ट्रॉबेरी.
सॉफ्ट, हो ओके.
टेस्ट करून बघा, टेस्टिंग लागतं. एक मिनिट.
चिकी स्ट्रॉबेरी दाखवा ना.
हो दा.
हे सगळे चिकी चॉकलेट्स आणि खूप गोष्टी आहेत, सिरप्स आहेत.
स्ट्रॉबेरी.
खजूरची पण आहे.
हो दाखवते.
नाईस, एकदम गोड पण नाही आहे, छान आहे
सांगितलं तुम्ही तर कधीच स्ट्रॉबेरी. अंजीर,
ॲक्च्युली, छान आहे.
अंजीर,
हम्म, अंजीर पण छान आहे,
खजूर होते की अंजीर होते?
अंजीर,
स्ट्रॉबेरी छानच आहे.
हे खजूर आहे.
ते गुलकंद, गुलकंद.
कन्फ्युजन झालं इथे, सगळं छान आहे. दाखवा ती एकदा मलाई चिकी, मस्तच आहे, सगळंच छान आहे. सो मलाई चिकी घेतली आहे, थांबा. मलाई चिकी, हे अंजीरचं आणि नॉर्मल वाले ना, सगळे मिक्स वाले आहेत.
सगळे मिक्स.
तीन गोष्टी, आणि खरंच छान आहे. द्या
सॉफ्ट चॉकलेट आहे, चॉकलेट आल्मंड आहे, चॉकलेट वॉलनट आहे, अंजीर आहे, स्ट्रॉबेरी, गुलकंद आणि काजू.
सगळे फज आहेत,
कोणता टेस्ट करता याच्यामध्ये?
वॉलनट प्रकारचे सिरप्स आणि जाम्स आहेत.
काढू मी?
हां करा. चाललोय ॲक्वेरियम बघायला, दोन नाईन्टीत काही इंटरेस्ट नाही आहे. ते गोल्ड फिश आहेत आणि असे खूप फिशेस आहेत.
हे मस्त बनवलंय. Ticket is two fifty per person. So me ninety आणि वॅक्स म्युझियम नाही घेतलं because ते बघितलंय. सो फक्त ॲक्वेरियम बघतो आता सगळं. असं का बघतोय जसं की मी ह्याच्याकडून पैसे घेतलेत? अय अय, अय.
ओळखीचं वाटतं कोणतरी.
हे बघ, कसे वटवा गोळसारखे उलटला टाकलं. ह्यांचं नाव आहे ब्लॅक घोस्ट फिश. ते वाटतायतच झपाटल्यासारखे तसे घोस्ट फिश. वरती पण आहेत. बायनो, असं वाटतं दोन दोन आहेत.
छोटे छोटे मासे.
Hello, hi, hello, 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 hello. हे बघा व्ह्यू, सुंदर व्ह्यू बघा व्ह्यू. हा बघा, हा एलिफंट पॉइंट. हे दिसतंय एलिफंट आणि हा मध्ये तो आहे नीडल होल. पिकनिक आली सगळ्या मुलांची, मजा चालू आहे. मला पण ते आईस्क्रीम खायची इच्छा झाली सगळ्यांना बघून. हे पण सगळे आलेले इथे. ओके, सो आता हा सम ऑफ the point आहे. सो आता आम्ही आलो स्ट्रॉबेरी गार्डन बघायला, स्ट्रॉबेरी फार्म बघायला. So he is the guide जो आम्हाला दाखवणार आहे स्ट्रॉबेरी गार्डन. येस, बताओ.
आप लोग नीचे आके देख सकते हैं, प्लास्टिक पे ना स्ट्रॉबेरी का प्लांट है।
ओके.
फोटो वगैरह ले सकते हैं, तोड़ने का एंट्री नहीं।
ओके.
और वो मलबेरी का हरा पत्ता का है ना, ब्लैक देखो वहाँ दिख रहा है, ब्लैक मलबेरी का जैसा है ना बैनर पे, वो मलबेरी का हरा पत्ता का झाड़ है।
हाँ.
आप लोग जा सकते हैं, फोटो वगैरह ले सकते हैं, फिर तोड़ने का एंट्री नहीं।
ओके. चलेगा.
तू जा, मी इथे बघते.
यहाँ fresh strawberry cream, mulberry cream try करने का।
ओके.
हाँ, जा सकते हैं,
चल ना.
जाके नीचे देखो।
तर हे बघा, इथे स्ट्रॉबेरीज लागलेत, सगळीकडेच लागलेत, पण लांबून दिसणार नाही. हे स्ट्रॉबेरीचं फार्म.
चलो, तो बनवतो माझी स्ट्रॉबेरी क्रीम स्पेशल. तिकडे आलंय आमचं स्ट्रॉबेरी क्रीम. खाऊन बघूया. असं उलट्या हाताने नाही येणार खाता, थांबा. बापरे, मी किती काळा दिसतोय त्या उलट्या उन्हात बसलोय तर. आधी स्ट्रॉबेरी खाऊन बघूया कशी आहे. त्याच्या फार्मची आहे इकडची. बिलकुल आंबट नाही, एकदम स्वीट आहे. आधी खातो. एक नंबर. पण एवढं संपणार आहे? खातो आणि मग सांगतो. आजच्या साईट सीन झाल्यात, आता जाऊया हॉटेलवर. मार्केट हे बघा, हे बघा, हे बघा. पोचतो हॉटेलवरती. आलो आणि झोपलो गाढ. आता परत संध्याकाळी निघालो मार्केट फिरायला. तर चला मार्केट. हे आहे मार्केट. मार्केट आता मार्केट फिरू जरा इथे तिथे तिथे. तर बघू काय घ्यायचं आहे, शॉपिंग करायचं आहे, काय करायचं तर करू. सकाळी दाखवलं की ते लाईनीनी कॅफे आहेत. सो हा एक आहे पीटर, हा एम एच बारा पावभाजी आणि पुढे आहे cafe and cafe sorry coffee and more. So I am thinking की कॉफी अँड मोरमध्ये जाऊ because ambience खूप छान दिसतोय आणि रिव्ह्यूज पण छान आहेत त्याचे. सो let see. भूक लागली, काहीतरी खायचंय पियायचंय. Coffee and More looks good. So मी घेतलं एक चिकन क्लब सँडविच. तो बोलला छान आहे म्हणून म्हटलं ट्राय करूया. And one latte. So let's see. आणि खूप ऑप्शन्स आहेत. पिझ्झामध्ये ऑप्शन आहे, सलाड्समध्ये ऑप्शन आहेत, पास्तामध्ये ऑप्शन्स आहेत. सो बर्गर पण मी ट्राय करेन कसं आहे उद्या. खूप ऑप्शन आहेत, खूप ऑप्शन्स आहेत. रामेन पण आहे. सो येस, अतिशय भूक लागलेली कारण का दुपारी आम्ही एकच प्लेट मागून दोघांनी शेअर केलेलं. So I was very hungry. So म्हटलं पिझ्झा खाईन, पण ते बोलले go for sandwich. So sandwich घेतलं, आता बघूया sandwich. What we are having for नाश्ता <laughs> विथ my Valentine. तुम्हाला बघायची आहे का व्हॅलेंटाईन? थांबा दोन मिनिटं. आता खूप लोक नाही असं बोललेत, पण मी दाखवणार आहे.
सो ह्या कॅफेमध्ये आम्हाला रोज आणि केक दिलाय. सो तुम्हाला व्हॅलेंटाईन बघायचं होतं ना.